मिरजेत बसवरील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला काळं फासल्याच्या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 7 जणांवर गुन्हा दाखल. मिरज मध्यवर्ती बसस्थानक येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बसवरील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला काळं फासल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणी मिरज आगार वाहतूक नियंत्रक वसंत रघुनाथ जाधव यांनी मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली असून चंद्रकांत मैंगुरे, महादेव हुलवान, शकिरा जामदार, किरण कांबळे, आनंद राजपूत, बाळासाहेब हत्तेकर या 7 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. बेकायदेशीर जमाव जमवून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांच्या पोस्टरवरील फोटोला काळं फासून विद्रुपी केल्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन नोटीस देऊन मुक्त केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.